हां, नमस्कार. मी नंदा राजाराम साळवे. मी डोंबिवली ह्या स्थानकावर राहते, सखाराम कॉम्प्लेक्समध्ये शिवमहेश सोसायटी तिथे राहते. आणि मी औषधं घेतले सतीश शुभेकडनं. पहिले मला लहानपणापासून टॉन्सिलचा प्रॉब्लेम होता. मी कितीही ॲलोपॅथी घ्यायची औषधं, पण ते थोडक्यात काय थोडा आराम द्यायचे आणि परत मला त्रास व्हायचा घशाचा. मी थंड पाणी पिऊ शकत नव्हते किंवा थंड पदार्थ खाऊ शकत नव्हते. लस्सी म्हणा किंवा आईस्क्रीम म्हणा, काही पण थंड पदार्थ खाण्याची ही क्षमता नव्हते. खाल्लं की लगेच ते उद्भवणार. म्हणून माझी मान दुखत होती लहानपणापासून. कानाचा पण प्रॉब्लेम होता, पण ते पण काय हे नाही झालं. मग परत मानेचा त्रास, टॉन्सलचा त्रास, घसा सुजायचा आणि कफ, भरपूर कफ व्हायचे. त्याच्यानंतर छातीमध्ये वगैरे कफ जाम व्हायचे आणि माझे हे दोन्ही हात वगैरे पण दुखायचे. मला खूप त्रास व्हायचा, म्हणजे मी काही करू शकत नव्हते. मी डॉक्टरकडे फिजिओथेरपी वगैरे घेतली काही, पण त्याने काय फरक पडत नव्हता. कारण नंतर मग मी औषधं घेतले. त्या ह्याच्यापूर्वी मी आईचे औषधं घेतले, कारण आईला मानसिक त्रास होता, कारण माझा भाऊ लापता होता, त्याच्यामुळे तिला मानसिक त्रास खूप झाला आणि ती म्हणजे औषधं घ्यायची ॲलोपॅथी, पण ती झोपून राहायची, कारण जेवत नव्हती, काहीच करत नव्हती. मग मला सतीश टुबेंचा पत्ता मिळाला. मग मी तिची औषधं चालू केली. तिची औषधं चालू केलं तर मला 10 दिवसामध्ये रिझल्ट आला. ती स्वतः जेवायला लागली, सगळं पदार्थ बनवायला लागली, खायला लागली. त्याच्या आधी ती काही खात नव्हती, पेत नव्हती, झोपून राहायची दिवसभर ॲलोपॅथी घेऊन. त्याच्यानंतर 10 दिवसामध्ये तिला एवढा फरक आला की स्वतः ती जेवण बनवून ती स्वतः खायला लागली आणि ती आता पण स्वतः आणि सगळीकडे जायला लागली आणि ती आता रिलीफ आहे, तिला खूप रिलीफ आहे आणि शांतपणे आहे ती. आणि त्यामुळे मग मी माझी ट्रीटमेंट सुरू केली, कारण मला टॉन्सलचा प्रॉब्लेम होता लहानपणापासून, कानाचा होता, मानेचा होता, हात दुखायचे, कारण हाताचं पण मला काही वेळेला मला काहीच काम करता यायचं ना.
आणि मग तुम्हाला
मी फिजिओथेरपी घेतले. फिजिओथेरपी घेतले तर त्याच्यानंतर पण मला ते चालूच राहायचे, कारण खांदा दुखायचा, हे दोन्ही खांदे, कधी मला काही सामानसुद्धा उचलायला येत नव्हतं. नंतर मी त्यांच्याकडनंच ट्रीटमेंट घेतली. त्यांना सांगितलं मला असा असा प्रॉब्लेम होतो, मानेचा पण होतो आणि टॉन्सलचा आणि कफ वगैरे. मी त्यांच्याकडनं औषधं घेतले, मग मला फरक पडला. मला पण लगेच फरक पडला आणि काही प्रॉब्लेम नाही. आता मी एकदम व्यवस्थित थंड पाणी पिते, आईस्क्रीम वगैरे पण आता भरपूर वेळा खाल्लेला आहे ह्या सीझनमध्ये, ना तर मी कधी खात नाही आहे. धन्यवाद.